आता असे म्हणणारे लोक आहे का देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा नंतर भेटलं, त्या चोट्याले कोण सांगा, त्यानं इतिहासच नाही वाचला. ठीक आहे, जे हे म्हणून राहिले ना, तर यायचे पूर्वज हे इंग्रजांची गुलामी करत होते, इंग्रजांची हुजरेगिरी करत होते, समजलं का? सावरकर, सावरकरनं माफीनामे सहा वेळा लिहून दिले नाही इंग्रजांले का मी आता ठीक आहे भारताच्या तुमच्या इंग्रजांच्या विरोधात कोणतेही कारभार करणार नाही, तेव्हा त्याले सोडलं आणि हे त्याच्या नावासमोर स्वातंत्र्यवीर लावते. आता का म्हणा, आणि रजिस्टर्ड आहे काय, मी माया हवेत गोष्टी करून नाही राहिलो. नॅशनल लायब्ररीले आणि इंग्लंडच्या लायब्ररीत त्याचे माफीनामे अजूनही आहे. बरं झालं इंग्रजांना जपून करून ठेवले नाही तर हे तर खोटे बोलले असते, माफी मागितलीच नाही.
हम्म.
मग हे हुजरेगिरी करत होते इंग्रजांची.
हम्म.
गांधीजीले मारलं, गांधीजीची हत्या केली ना, आणि गांधीजीचा वध केला म्हणते, साल्याला लाज बी येत नाही. आता गांधीजीच्या फोटोले गोळ्या मारते, याचा अर्थ गांधीजी याच्या डोक्यातून मेला नाही. मग तुम्ही जिनाले काऊन नाही मारलं? त्यानं तर पाकिस्तान मागितला होता, गांधीला काऊन मारलं? माझा प्रश्न आहे ना काही, तुम्ही जिनाले मारा लागत होतं, गांधीला नव्हतं मारा लागत. जिनाला तुमच्यात हिंमत होती तर जिनाला मारायला दाखवून मारायला मारून दाखवायला पाहिजे होतं तुम्ही, तेव्हा मानलं असतं तुम्हाला. तुम्ही गांधीला काऊन मारलं? कारण गांधी निशस्त्र होता, गांधी उघड्या छातीवर गोळ्या घेतल्या गांधी. ठीक आहे, आणि प्रोपोगंडा का पसरवला? गांधीजीनं पाकिस्तान दिला. अरे गांधीने पाकिस्तान नाही दिला, भारत एक संघ राहिला पाहिजे, देशाचा तिरंगा फडकवणं चालू होता पंधरा ऑगस्टले, तर नौखाली नावाच्या बांगलादेशात नौखाली नावाच्या गावात दंगली शमवत होते गांधीजी. याच्यात एकता राहिली पाहिजे, लोकांनी एकामेकाला कापलं नाही पाहिजे, लोकांनी एकामेकाच्या हत्या नाही केल्या पाहिजे, याच्यासाठी गांधी काम करून राहिले. गांधीनं कोणताच धर्म लावून नाही घेतला, म्हणून गांधीले कोणी शिवा देऊन चालला जाते या देशात, हे लक्षात घ्या. गांधीले फार कमी लोक समजले, जे समजले ते बराक ओबामा झाले, जे समजले ते नेल्सन मंडेला झाले, आणि बाकीचे लंगलंग फिरत. म्हणून ते गांधीच्या विचारावर गांधीले गोळ्या मारत, गांधी विचारावर प्रतिक्रिया करत, नथुराम गोडसेचे पुतळे उभे करत, तर हे दोन हजार चौदा नंतर जास्त वाढलं भारतात.